नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची योजना घेऊन आलेलो आहे या ठिकाणी. ठीक आहे, लाडका विद्यार्थी योजना. आता हे बघा, लाडका विद्यार्थी योजना या उद्दिष्टाचं नाव आहे. ठीक आहे, पण याचं याचं ओरिजिनल जे नाव आहे त्या योजनेचं ओरिजिनल नाव असं आहे, राष्ट्रीय छात्र सेना योजना. तर हे बघा, या योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे भेटणार आहेत, तर ते महत्त्वाचं आहे ना. हे लाडका विद्यार्थी, लाडकी बहीण, लाडका आबा, लाडकी आजी, याच्यात कशाला अडकून पडलं आहे, पैसेच मतलब आहे ना. तर हे बघा, तुम्हाला शासन पैसे देणार आहे या ठिकाणी, त्याकरता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळतील. ठीक आहे, तर सर्वप्रथम लाईक करून घ्या आणि अशाच प्रकारच्या गव्हर्मेंट स्कीम असतात की त्या गव्हर्मेंट स्कीमच्या माध्यमातून तुम्हाला महिन्याला पैसे भेटतात. ठीक आहे, किंवा एकखट्टा एक लाख रुपये भेटतात, दोन लाख रुपये भेटतात, सहा लाख रुपये भेटतात. ठीक आहे, अशा स्कीम आता मी का हवेत नाही बोलून राहिलो, कारण जी बेटी बचाव बेटी पढाव अंतर्गत सहा लाख रुपये भेटतात मुलीला. ठीक आहे, त्याचबरोबर आता तर नवीन नियम असा आला आहे लाडके कन्या योजना, तर त्या ठिकाणी मुलीचा फक्त जन्म झाल्याबरोबर मुलीला एक लाख एक हजार रुपये भेटतात. अशा योजना सरकार काढते, पण ते माहीत कोणाला आहे? तुम्हाला तर माहीत नाही आहे, मी सांगतो, कारण की हे सांगतच नाही ना. या देशाचं वातावरण एवढं खराब झालेलं आहे की जे अधिकारी ज्या पदावर बसलेले आहेत ते सुद्धा अशा योजना दाबून टाकतात, जेणेकरून त्यांच्या डोक्याचं ताण या ठिकाणी वाढणार नाही. म्हणून तुमच्यावर फक्त एकच पर्याय आहे, तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कोपऱ्यातलं बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या योजनेचा फायदा तुम्ही घेऊ शकता. कारण मी या ठिकाणी प्रत्येक गव्हर्मेंट योजना, प्रत्येक गव्हर्मेंट स्कीम, प्रत्येक सरकारी स्कीम या ठिकाणी तुम्हाला सांगत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, मी तुम्हाला अटी सांग अटीसुद्धा सांगतो, काय अटी आहे, त्याचबरोबर मी शर्तीसुद्धा सांगतो, अटी शर्ती सांगतो, पात्रता सांगतो. त्याचबरोबर तुम्ही जर पात्र नसाल तर मी तुम्ही त्यात बसता की नाही बसत ते सुद्धा सांगतो आणि कशाप्रकारे तुमच्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी मी या ठिकाणी सांगतो. बरेचसे लोक या ठिकाणी पात्रतेत बसत नाही, परंतु ते मला त्यांचं निराकरण, त्यांच्या अडचणी विचारतात. ठीक आहे, समजा तू तुम्ही बसत नाही समजा या योजनेत, परंतु तुम्ही अडचण जर मला विचारली की आम्ही बसत नाही, आम्ही काय करू, तर नक्कीच तुमच्या अडचणीचं निराकरण करण्याचं काम भारत सेना या ठिकाणी करेल. कारण की माझं एकच उद्दिष्ट आहे, जास्तीत जास्त लोकांनी योजनेचा लाभ घ्यावा आणि असंच गरीब लोकांचं आणि गरजू लोकांचं कल्याण या ठिकाणी व्हावं. ठीक आहे, सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. तर मित्रांनो बघा, राष्ट्रीय छात्र सेना योजना म्हणून योजना आहे, यामध्ये विद्यार्थ्यांचा भत्ता भेटतो, त्यात वाढ करण्यात आली आहे केंद्र सरकारने. तर सर्वप्रथम लक्षात घ्या, एकोणीसशे अठ्ठेचाळीसला राष्ट्रीय छात्र सेनेची निर्मिती केली गेली, जेणेकरून देशात एकता आणि राष्ट्रप्रेम वाढावे. तर त्यावेळेस दहा रुपये त्या ठिकाणी भत्ता मिळत होता. ठीक आहे, परंतु त्या केंद्र सरकारने दहावरून एकतीस आणला आणि आता सध्याची कंडिशन हे एकतीसवरून एक्केचाळीस आणला गेला. तर अशाप्रमाणे त्यांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर सांगायचा उद्देश असा आहे की भत्त्यात वाढ झाली म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत त्या ठिकाणी. आता तुम्ही माणसांना नेमकं कसे भेटणार, काय भेटणार आहे काही कळत नाही आहे. मी काय बोलतो आहे, भारत सेना काय बोलतात आम्हाला कळत नाही आहे. तर बघा, काही काळजी करू नका, नक्कीच तुम्हाला या भत्त्यात वाढ झाली आहे. तुम्ही जर राज राष्ट्रीय छात्र सेनेमध्ये असाल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटतील. आणि तरीसुद्धा तुमची अडचण असेल की बा आम्हाला काही कळत नाही, मी काय बोलून राहिलो, तर एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, व्हिडिओ खाली मोर नावाचं ऑप्शन त्यात जा आणि त्या ठिकाणी तुम्ही ते सर्व चेक करू शकता, वाचू शकता, सर्व अटी शर्ती सर्व वाचू शकता, सर्व माहिती वाचा. निश्चितच ते माहिती वाचल्यानंतर तुमच्या अडचणीचं कल्याण, अडचणीचं समाधान त्या ठिकाणी होणार आहे. आणि एवढं असूनसुद्धा अडचण आली मला कमेंट करा, मी कमेंटचा रिप्लाय त्या ठिकाणी देईल. ठीक आहे. त्याचबरोबर तुमच्या कमेंटला मी लाईकसुद्धा करेल. आणि मित्रांनो, माझे शॉर्ट असतात ते शॉर्टमध्ये जाऊनसुद्धा माझे शॉर्ट बघू शकता. माझ्या शॉर्टमध्ये मी त्या ठिकाणी कमीत कमी वेळेत तुम्हाला योजना सांगत राहतो, जेणेकरून तुमच्या त्या ठिकाणी फायदा होईल. ठीक आहे. तर ती शॉर्ट बघा आणि शॉर्टला लाईक करा. प्रत्येक सर्व शॉर्ट बघून घ्या तुम्ही, कमी जास्त वेळेचे नाही, कमी कमीच आहे. आणि ते फोल्डरमध्ये जा, प्लेलिस्ट फोल्डरमध्ये गेल्यावर तिथं सर्व हिंदी योजना दिसतात केंद्र सरकारच्या, ते बघा. त्याचबरोबर त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार आणि शेतकरी योजना आहे, ते शेतकरी योजना बघा. आणि तुमची एक पण सरकारी योजना हो चुकणार नाही याची मी गॅरंटी देतो, कारण निवडणुका जवळ आलेल्या आहे, खूप योजना निघत राहतात, पैसे भेटत राहतात, परंतु लोकांना लोकं घरी घरी हिंडून राहिले योजना सांग हे स माहिती करण्यासाठी, परंतु योजना सांगतच नाही आहे कोणी. म्हणून योजनासाठी सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑन करा, एकही योजना तुमच्याजवळून जाणार नाही. त्याचबरोबर माझे इतर जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओमध्ये जाऊन बघा, चॅनलमध्ये जाऊन योजना, ठीक आहे, म्हणजे चॅनल ओपन करा माझं, ते व्हिडिओ आहेत सर्व व्हिडिओ माझे बघून घ्या, जेणेकरून तुमचं एकसुद्धा योजना त्या ठिकाणी सुटली नाही पाहिजे. त्याच्यातला एकत्र योजनेमध्ये तुम्ही बसता याची मी गॅरंटी देतो. एवढ्या योजनेमधल्या एका योजनेमध्ये तुमचं नाव तर शंभर टक्के लागते. आता मोफत जॉब आहे, व्हिडिओसुद्धा बघायला तुम्हाला एक रुपयेसुद्धा देत नाही. बाकीचे लोक तुम्ही जर ग्राहक केंद्रावरती गेले तर ग्राहक केंद्रावर तुमच्याजवळून पैसे घेतील त्या ठिकाणी योजना सांगण्यासाठी, परंतु मी फुकट योजना सांगण्याचं काम या ठिकाणी करत आहे आणि गरजू व्यक्तींना न्याय मिळवून त्याचं काम या ठिकाणी भारत सेना करत आहे. तर मित्रांनो, निश्चितच तुम्हाला सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन योजनेसह, नवीन सरकारी योजनेसह. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.